सालावाप्रमाणे श्री भैरवनाथ आणि श्री माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त ज्या मैदानाला इतिहास आहे ज्या मैदानाला मान आहे सन्मान आहे परंपरा आहे आणि जे मैदान हिंद केसरी मैदान म्हणून या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्या मैदानाचं नाव आहे असं कोरेगावकरांचं हिंद केसरी मैदान एक्क्याऐंशीव्या वर्षामध्ये या ठिकाणी थाटामाटात माठात संपन्न झालं या मैदानासाठी ज्यांचं ज्यांचं सहकार्य लाभलं त्यामध्ये सर्वप्रथम भैरवनाथ आणि श्रीमाता जोगेश्वरी यात्रा कमिटी कोरेगाव समस्त ग्रामस्थ कोरेगाव त्याचबरोबर आजच्या मैदानावर ज्यांनी झेंडापलचं म्हणून काम पाहिलं ते धनवडे बापू कोरेगाव लाईव्हला सौजन्य लाभलं पिद्री युट्यूब चॅनेल त्याचबरोबर सँडियन यादव मैदान रिपोर्टर चांगले युट्यूब चॅनेल विश्वास ढोळ सचिन कोरेकर मिस्टर ऋषी विशाल मोरे आणि आरती धनवडे या सर्व युट्यूब चॅनेलचं या ठिकाणी मी यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्याचबरोबर निकाली पंच त्याचबरोबर लॉट टाकणारे पंच जिल्हा पंचांना सहाय्य करणारे पंच गाड्या सोडणारे पंच ज्यांनी पाण्याचं या ठिकाणी वितरण केलं ते पंच त्याचबरोबर नंबर ट्रेकर असतील त्याचबरोबर त्यांना सहाय्य करणारी सर्व मंडळी असेल या सर्वांचं मी प्रथमत्रा श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रा कमिटी समस्त ग्रामस्थ कोरेगाव यांच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि काल एकूण एक्क्याऐंशी गट झाले त्यामध्ये सेमी झाले तांत्रिक अडचणीमुळे काही निकालामध्ये अडचण आली त्यामुळं अंधारोत हो गेला आणि अंदाज झाल्यानंतर यात्रा कमिटीने निर्णय घेतला की हा फायदा हा दुसऱ्या दिवशी आली बरोबर दहा वाजता संपन्न करून परंतु वेळेमध्ये हा मैदानाचा फायनल बारा नंतर संपन्न झाला योग्य आणि सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न करून दाखवलं त्याबद्दल यात्रा कमिटीचे देखील मनपूर्वक आभार अभिनंदन आणि जो निकाल पांचानी या ठिकाणी शूटिंग रोड या सा सर्वांचा वापर करून जो निकाल दिलेला आहे तो या ठिकाणी जाहीर केला जातोय आजच्या मैदानामध्ये एकूण नऊ सेमी झाले नऊ मध्ये नऊ गाड्या पाळाल्या त्या नऊ गाड्यामध्ये या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय आजच्या मैदानातील नऊ गाड्यामध्ये दोन गाड्या फॉल झाल्या त्यामध्ये तास क्रमांक एक वर पालिया ओम साईबा प्रसन्न स्वर्गीय पंढरीचे जगन फडके शिवाम कुषार घोटडे व्हिगर पनवेल सदाशिव ही आजच्या मैदानामध्ये उत्तीर्णार्थ क्रमांकाची मानकरी झाली सुंदर अशी गाडी पळाली ओम साईराम राव स्वर्गीय पंढरीचे पक्षा आणि अर्जुन ते आजच्या मैदानामध्ये उत्तीर्णार्थ वर्षाची मानकरी ठरले त्याचबरोबर आजच्या मैदानातील दुसरी उत्तेर्णार्थ क्रमांकाची मानकरी गाडी आहे तास क्रमांक नऊ वरून लावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न सावकार कार्तिक सातारा ही आजच्या मैदानातील दुसरी उत्तीर्णार्थ क्रमांकाची मानकरी आहे सुंदर अशी गाडी पळाली मोहीमिसाई केसरी बकासूर आणि त्यांच्या बरोबर पळाला स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरू ही यांचा सुंदर सुंदर आणि बकासूर आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ पक्षाची मानकरी आणि अक्षार्य ज्या दोन गाड्या कॉल झालेले आहेत उत्तीर्णार्थ क्रमांकासाठी मानकरी झालेले आहेत त्या दोघांची रक्कम एकत्र केली जाईल दोघांना समान बक्षीस वाटप केली जाईल आणि जी धान आहे ती चिठ्ठीवरती दिली जाईल असा यात्रा कमिटीचा निर्णय आहे आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी सात नंबरचे मानकरी तास क्रमांक चार मधून गाडी यज्ञेश नानासाहेब तरस केवळ हवेली प्रशांत ड्रायव्हर चिंचणे या गाडीचा सातवा क्रमांक झाला सुंदर गाडी पहाळी श्रावणी पाटखळकरांचा पथक पळाला आणि त्याच्याबरोबर आणि आजच्या मैदानामध्ये चार नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान मानकरी सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानामध्ये जवळपास एक्क्याऐंशी वर्षे एक्क्याऐंशी गट योगायोग हिंद केसरी मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा करून गाडी श्री संजय कुलकर्णी काका प्रशांत या गाडीचा सहावा सुंदर अशी गाडी पळाली जयवंत काळे जुळेवाडी उप छोटू काळे जुळेवाडी यांचा राजा आणि त्यांच्या बरोबर पळाला स्वामी साई साई सागरा पुढे बारामती शंतू खाडे मुंबई पोलीस बारामती यांचा पाचा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ते आजच्या मैदानामध्ये सहा नंबरचे मानकरी ठरले पंचम क्रमांकाचे मानकरी पारंपरिक हिंद मैदान कोरेगाव सन दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वर झाली भैरवनाथ जोगेश्वरी प्रसन्न चित्र्या राहुल या फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर आपसिंगे या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर गाडी पळाली तन्मय मनोहर बोलले सासवडकरांचा मला आणि त्याच्या बरोबर निखिल वैया शिंदे साठवरा यांचा महिला ते आजच्या मैदानामध्ये पाच रोबरचे मानकरी सुंदर असं मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी सात वरून गाडी चैतन्य संजय बाबा होई या गाडीचा चतुर्थ आला सुंदर असे गाडी पळाली बळ प्रस बापूसाहेब बाडळे वाघोरी अलिक पैवान कळंबी यांचा शंभूर आणि त्याबरोबर पहा समर्थ अजित अजितवडे यांचा लक्ष लक्ष आणि शंभू आज कोरेगावच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं कोरेगावकरांचं पारंपारिक हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा योगायोग तृतीय क्रमांकासाठी मागील वर्षी दोन हजार चोवीस चे हिंद केसरी मैदान झालं त्यामधील तृतीय क्रमांकाचे आणि दोन हजार पंचवीस चे तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक दोन वरून हल्ली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार राहुलबाई पाटील आणि कल्याण या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पळाली आई गावदेव प्रसन्न रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंदोरचा बादशा मथुर पळाला आणि त्याच्या बरोबर पळाला शाकीर पठाण जाकीर पठाण हवी पठाण आणि बाजी शांतुडू तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा राजा आणि मथुर आजच्या कोरिया हिंद केसरी मैदानातील तीन नंबर चे मानकरी प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि शर्यत की स्पर्धा आणि स्पर्धा म्हटलं की हार आणि तसं पाहायला गेलं तर नवी परंतु प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर आणि काटा किरण अशी लढत झाली त्या लढतीसाठी पंचांनी व्हिडिओ शूटिंग ड्रोन शूटिंग सगळ्यांची मदत घेतली आणि निकाल दिला आजच्या मैदानातील द्वतीय क्रमांकाचे मानकरी आहे तास क्रमांक आठ वरून झालेली गाडी सुंदर कल्याण यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्याबरोबर पळाला आनंद तारेकर मार्गर सर्वेश पाटील विजय कबुली या ठिकाणी वादळ वादळ आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल अशा द्वितीय क्रमांकाची मानकरी सन दोन हजार पंचवीस श्री भैरवनाथ आणि माता निमित्त आयोजित केलेलं पारंपरिक हिंद केसरीगाव आणि या मैदानातील प्रथम आणि या वर्षी सुद्धा नवीन चेहरा मिळाला आणि नवीन चेहरा मिळत असताना बैलगाडी मालक जेवढे आपल्या या भागात या बैलगाडी शर्यत क्षेत्रात काम करतायत बैलगाडी शर्यत क्षेत्र साता समुद्रा पाड्याला घेऊन जात आहेत त्यांना एक आदर्श घालून दिला फक्त पंचवीस हजार रुपयाची खरेदी बाजार आणि दोन हजार पंचवीस चा हिंद केसरी किताबाचा मान पटकवला त्या गाडीनं तास क्रमांक पाच वरून झालेली गाडी स्वामी समर्थ त्रिशा जयदीप पवार खचेगाव धामनेर या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर असे गाडे पहाे त्रिशा जयनि पवार सागर पवार खचेगाव तालुका रा करा जिल्हा सातारा यांचा जलवा आणि पळला राजूशेठ भोसले दामनेर तालुका कोरेगाव जिल्हा सातारा यांचा स्वराज आठशे पंचावन्न आजच्या कोरेगावच्या हिंद केसरी मैदानातील एक नंबरचा मानकांलवानी दामनेरचा स्वराज आजच्या कोरेगावकरांच्या मैदानातील एक नंबरचा आणि मानाचा हिंद केसरीचा मानकरी आणि पुन्हा एकदा ऐका राजूशेठ भोसले धामनेर यांचा स्वराज आठशे पंचावन्न सागर पवार चचेगाव आणि जयदीप पवार चचेगाव यांचा जलवा आणि गाडीचा चालक होता पुन्हा एकदा यावर्षी हिंद केसरी किताबाचा मान मिळवला आणि त्याचं नाव या ठिकाणी जरी मिळवता घेत असतील मांडव्याचा आश्विनाग नाग रायवर मांडवीकर म्हणजेच बाबुरायवर मांडवीकर या हिंद केसरी जोडीचा चालक आहे विजया बैलगडी मालकाचं चालकाचं था। हार्दिक था। हार्दिक था। आणि हार्दिक